मी स्वस्थ भारत अंतर्गत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. त्या संदर्भातून मी रियांश अमृत ज्यूस या प्रोडक्टसाठी काम करते. तर हे प्रोडक्ट आपल्या किती आजारावर काम करते हे सांगण्याचं काम मी करते. तर त्या माध्यमातून मला ह्या ताई भेटल्या होत्या, संघमित्रा ताई. तर त्यांना मूळव्याधाचा खूप त्रास होता. त्यांचं एक वेळा ऑपरेशन पण झालेलं होतं, पण त्यापासून त्यांना काही आराम नव्हता. त्यांना होता तसंच पहिल्यापासून त्रास झालेला होता आणि ॲसिडिटी खूप होती. ॲसिडिटीमुळे त्यांना जेवण जात नव्हतं आणि जेवण जात नव्हतं म्हणून त्यांची तब्येत व्यवस्थित राहत नव्हती. तर त्या मला 15 दिवसापूर्वी भेटल्या. तर मी त्यांना या अमृत ज्यूसविषयी सल्ला दिली की ताई, हे तुम्ही यूज करा, करून बघा आणि बघा तुम्हाला किती पर्सेंट आराम होतो ते. तर त्यांनी माझं ऐकलं आणि अमृत ज्यूस हे माझ्याकडून घेतलं आणि ते सेवनसुद्धा केलं, त्यांनी रोज घेतलंसुद्धा. तर 15 दिवसांनी मला ते स्वतः सांगत आहेत की त्यांना या अमृत ज्यूसपासून किती पर्सेंट आराम आहे आणि त्यांना कसं वाटलंय हे सगळं ते त्यांनी सांगणार आहेत. ठीक आहे.
नमस्कार, माझं नाव संघमित्रा दिलीप सावळे. मला काही दिवसापूर्वी मूळव्याधचा खूप त्रास होत होता आणि ॲसिडिटीचा सुद्धा. मला इतक्यात भगताई भेटल्या, त्यांनी मला या अमृत ज्यूसबद्दल माहिती सांगितली. मी लगे 15 दिवसापूर्वी हे औषध चालू, हे अमृत ज्यूस चालू केलं आणि मला 70%पर्यंत याचा फरक जाणवला. मी आता हे जसं चालू केलं तसं मला मूळव्याधपासून पण आराम भेटलेला आहे आणि ॲसिडिटी पण माझी कमी झालेली आहे आणि मला जेवण पण जाते. त्यामुळे मी हा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण करणार आहे आणि माझ्या मुलांना सुद्धा हा कोर्स लावणार आहे. धन्यवाद.